स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक रेस्टॉरंट स्टाईल अंडा घोटाळ्याची रेसिपी बघत आहोत. भुर्जी आणि आपण अंड्याची भाजी तर नेहमीच खातो, पण ह्या प्रकारे तुम्ही रेस्टॉरंट स्टाईल अंडा घोटाळा खाल्ला तर तुम्ही नेहमी हेच बनवणार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा एवढं बटर टाकूया. बटर जळू नये याच्यासाठी अजून एक चमचा याच्यामध्ये तेल टाकूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल पण वापरू शकता आणि बटर पण वापरू शकता. आता आपलं बटर चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये 2 कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चॉपरमध्ये चॉप पण करून घेऊ शकता. आता याला आपण परतून घेऊया. आता 1 मिनटं झालेलं आहे, आपला कांदा थोडासा परतला आहे. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे, ती टाकूया आणि त्याला पण आपण कांद्यासोबत चांगलं परतून घेऊया. ही झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही सकाळी टिफिनसाठी झटपट बनवू शकता. आता इथे बघा आपला कांदा आणि मिरची चांगली फ्राय झालेली आहे. आता 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी चेचून घेतला तर ते टाकत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये खिसून पण टाकू शकता. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतली गेलेली आहे, त्याचा कच्चेपणा सगळं निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक टमाटर मीडियम मी बारीक कापून घेतलेले ते टाकूया आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि चांगलं फ्राय करून घेऊया. आता त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकत आहे, त्याच्यामुळे आपले टमाटर आणि कांदा लवकर शिजले जातात. आता बघा 10 मिनिटानंतर मस्त आपलं कांदा आणि टमाटर शिजलेलं आहे, कारण इथं स्लो गॅसवर मी ठेवलेलं होतं. गॅस आपल्याला अजिबात फास्ट करायचा नाही. आता याच्यामध्ये काही मसाले टाकूया. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला पण वापरू शकता. आणि अर्धा चमचा इथे लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता मसाले कांदा आपला चांगला मिक्स झालेला आहे. आता मसाले चांगले मिक्स झालेले आहे. अच्छा, याच्यामध्ये आता पाव ग्लास एवढं पाणी टाकूया. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट पाहिजे असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मला जास्त पातळ पण पाहिजे नाही आणि जास्त घट्ट पण पाहिजे नाही, म्हणून इथे मी पाव एवढं ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला एक उकळी आणूया. मग आता एका मिनिटानंतर आपली चांगली उकळी आलेली आहे.
आता इथे मी खिसणी घेतलेली आहे. इथे मी अंडे उकडून घेतलेले आहेत. इथे मी 2 अंड्याचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही डबल याची क्वांटिटी घेऊ शकता. आता आपण अंड्याला खिसून घेऊया. आता इथे दोन्ही पण अंडे मी खिसून घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं मसाल्यासोबत मिक्स करूया. बघा किती झटपट झालेली आहे आपला अंडा घोटाळा आणि किती छान दिसत आहे आणि खायला तर एक नंबर लागतं. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही संध्याकाळी, दुपारी टिफिनसाठी कधी पण बनवू शकता. आता 2 मिनटं आपलं चांगला मसाला आणि अंडे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता हे थोडंसं पातळ दिसत आहे, पण जे जसं थंड होईल तसं घट्ट होईल. आता याला आपण बाजूला ठेवूया. आता इथे मी पॅन घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा एवढं मी तेल टाकत आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालं, त्याच्यावरती आता आपण एक अंडा असं अख्खंच फोडून टाकूया. आपल्याला येलो भाग आहे तो त्याला फोडायचा नाही, तो असाच अख्खाच ठेवायचा आहे. रेस्टॉरंटमध्ये असंच सर्व केलं जातं. आता याच्यावरती मीठ टाकूया आणि लाल तिखट मसाला टाकूया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काळी मिरीचे पूड पण याच्यावरती टाकू शकता. आता 2 मिनटं आपल्याला याला असं स्लो गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत, आपले ऑमलेट चांगलं शिजलेलं आहे. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे असं हाफ फ्राय करूनच दिलं जातं. आता बघा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त आपला अंडा घोटाळा हा घरच्या घरी तयार झालेला आहे. जेवढा बनवायला झटपट आहे तेवढा खायला पण खूप टेस्टी आहे. आता याच्यावरती जे आपण अंडा फ्राय करून ठेवलं तो टाकूया. बघा किती मस्त झटपट आपला अंडा घोटाळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा.